अलिबाग रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयातील लेखा शाखेत पोलीस पाटलांच्या मानधनाशी संबंधित देयकांमध्ये बनावट नावे टाकून तब्बल एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकोणतीस हजार तीनशे रुपयांचा अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी समोर आला आहे. कनिष्ठ लिपिकाने हा प्रताप केला असून या कनिष्ठ लिपिकासह त्याची पत्नी आणि अन्य दोघे अशा चौघांविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या लेखा शाखेत कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या राजेश राम जाधव याने दोन हजार एकवीस पासून ते आजपर्यंत जिल्ह्यातील पोलीस पाटील यांची यादी तयार करताना त्यांनी प्रत्यक्ष हजर नसलेल्या पोलीस पाटलांची बनावट नावे टाकून खोटी देयके तयार केली आहेत. त्यानंतर कोषागारातून दरमहा मिळणारे मानधन मंजूर करून घेतले आणि त्यात फेरफार करून नवी बनावट यादी तयार करत स्वतःच्या नावे मोठी रक्कम काढली. राजेश जाधव याने स्वतःच्या नावाने बहात्तर लाख बत्तीस हजार पाचशे रुपये तर पत्नी रिया राजेश जाधव या पोलीस पाटील नसतानाही त्यांच्या नावाचा खोटा मुदतवाढ दाखला बनवून एक कोटी पाच लाख शहाण्णव हजार रुपये कोषागारातून काढण्यात आले आहेत. अशा प्रकारे एकूण एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकोणतीस हजार दोनशे रुपयांचा अपहार शासकीय निधीतून करण्यात आला आहे. याशिवाय अनेक पोलीस पाटील यांच्या नावे दुबार किंवा तिपटीने मानधनाची रक्कम त्यांच्या खात्यावर टाकण्यात आल्याचेही समोर आले आहे. ही संपूर्ण रक्कम राजेश जाधव याने स्वतःच्या आणि इतर अन्य दोघांच्या बँक खात्यात जमा करून वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्याचे उघड झाले. या प्रकरणी राजेश जाधव, रिया जाधव आणि आणखी दोन अशासकीय व्यक्ती अशा चौघांविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुरुवारी अकरा डिसेंबर रोजी बी एन एस ॲक्ट कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चव्वेचाळीस तीन पाच या कलमान्वये गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणी राजेश जाधव याला ताब्यात घेण्यात आले असून आज बारा डिसेंबर रोजी त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान या घोटाळ्यामुळे रायगड पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग, रायगड.